नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा कसं होतं, आपल्याला रोज रोज भाजी चपाती सकाळ संध्याकाळ ते बनवायचा कंटाळा येतो किंवा बऱ्याच वेळेला घरात भाजीसुद्धा नसते, तर त्यावेळेला मग तुम्ही हा पदार्थ बनवून बघा. हा पदार्थ बऱ्याच ठिकाणी बनवला जातो, फक्त याची नावं वेगवेगळी आहेत आणि चवीमध्ये थोडा फरक पडतो, पण तुम्ही एकदा या प्रकारे ट्राय करून बघा. अगदी लहान मुलं देखील हे आवडीने खातील, ज्याला आवडत नसेल ते देखील अगदी आवडीने खातील. खूप छान लागतं हे. आमच्याकडे तर लहान मुलांना देखील म्हणजे माझ्या मुलांना देखील फार आवडतं आणि आम्ही सगळ्यांना आवडतं. आम्ही बऱ्याचदा हे जरी घरात भाजी असली तरी आम्हाला हे आवडतं म्हणून आम्ही बनवतो. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, इथे मी ही एक वाटी तुरीची डाळ पंधरा ते वीस मिनिट आधी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आणि पाण्यामध्ये मी भिजवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ आधी भिजत घातली, तुम्ही चण्याची डाळ देखील पुरणासाठी वापरत असाल तर याच पद्धतीने भिजत घाला, नंतर म्हणजे पटकन ती शिजते आणि मऊसूत अशी शिजते. तर मी त्याच पद्धतीने ही डाळ भिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला हिला कुकरमध्ये टाकून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरमध्ये ती भिजवलेली डाळ टाकली आहे आणि त्याच्या दुप्पट पाणी टाकलं आहे. जेवढी आपली डाळ असते त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडी हळद देखील टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल टाकल्याने ही डाळ मस्त शिजते. तर आता बघा, डाळ शिजत ठेवलेली आहे मी. तोपर्यंत इकडे मी इथे चार वाट्या ही गव्हाची गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता बाकीचं साहित्य जे काही आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी ओवा पाव चमचा ओवा हातावर क्रश करून घेतलेले आहेत, त्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हे जे आपण बनवतो आहेत पदार्थ, तर या पदार्थाचं नाव आहे, आमच्याकडे याला चिखल्या म्हणतात आणि बऱ्याच ठिकाणी याला म्हणजे गुजरातीमध्ये याला दालढोकली म्हणतात. तर ते आपण बनवणार आहोत. आधी आता हे मीठ आणि ओवा टाकून घेतला आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी टाकून आपल्याला ही कणिक घट्टसर अशी मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग मी तिला तेल लावून व्यवस्थित अशी ठेवून देणार आहे. तर इथे बघा, कणिक मळून झालेली आहे, तेल लावलेलं आहे. आता हिला दहा मिनिट अशीच आपण झाकून ठेवायची आहे. तर इकडे बघा, आपली डाळ शिजून झालेली आहे. आता एका लाकडी रवीच्या साहाय्याने मी ती घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील ही हलवू शकता, पण मी ह्या रवीचाच वापर करते.
तर अशा पद्धतीने आपण ती हलवून घ्यायची आहे. व्यवस्थित मस्त शिजलेली आहे ती. तर आता बघा मी त्यामध्ये आधी एकच ग्लास पाणी मी आता टाकून घेतलेलं आहे आणि बाजूला ठेवलं आहे. आता ही जी कणिक आहे दहा मिनिट झालेले आहेत, त्याचे आता अशा पद्धतीने आपल्याला गोळे घ्यायचे आहेत. म्हणजे आपण चपाती बनवताना जेवढा घेतो तर त्याचा दुप्पट म्हणजे दोन चपात्यांचा एक गोळा असा करायचा आहे. आणि त्यानंतर पातळ अशी आपण पोळी लाटून घ्यायची आहे. बघा तुम्ही बघू शकतात मी पातळ लाटून घेतली आहे. तुम्ही हे जाडही करू शकतात, पण अशा पद्धतीने पातळ लाटली तर ह्या ज्या चिखल्या आपण बनवतो आहेत तर खूप छान लागतात. आता ही लाटून झालेली आहे. आता आपल्याला एक सुरीच्या साहाय्याने याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर आता मी जे दाखवते आहे त्या पद्धतीने याचे काप करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एका बाजूने आपण असे करणार आहोत आणि हे थोडे छोटेच आपण करायचे आहेत, कारण जास्त मोठे केले तर ते खाताना देखील मग आपल्याला व्यवस्थित वाटत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने संपूर्ण मी हे कापून घेणार आहे. छोटे छोटे आकारामध्ये मी हे कापणार आहे आणि तुम्हाला दाखवते मी. हे बघा अशा पद्धतीने सर्व कणिक आहे त्याचे गोळे करून मी असे लाटून कट करून घेतलेले आहे. आणि हे अजिबात एकमेकांना चिपकत नाही, कारण हे लाटताना आपण थोडं पीठ जास्त लावलं आहे. आता ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली त्याच कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेतला आहे. आधी त्यात तेल टाकलेलं आहे एक चमचा, सॉरी तेल नाही तूप टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी जिरं टाकून घेतलेलं आहे थोडं आणि हिंग टाकलेलं आहे. बाकी आपल्याला दुसरं काहीच टाकायचं नाही. आता त्यामध्ये हे शिजवलेली डाळ आहे घोटून घेतलेली, तर ती डाळ टाकून घ्यायची आहे. आणि हे बघा आपण ज्या वेळेला यामध्ये डाळ टाकतो तर थोडं वरून टाकायचं आहे, कारण गरम तेलात आपण अशा पद्धतीने मसाला किंवा असं पाणी जरी टाकलं तरी देखील त्याचे शिंतोडे उडतात. आता इथे मी चार ते पाच ग्लास पाणी पुन्हा यात टाकून घेणार आहे, कारण आपल्या ह्या ज्या चिखल्या आपण बनवणार आहोत त्यांना शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. जर तुम्ही कमी पाणी टाकलं तर त्या व्यवस्थित शिजणारही नाही आणि अगदीच घट्ट होतील. तर आता इथे मी चार ते पाच ग्लास पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ यात घालून घेतलेलं आहे. आणि यामध्ये थोडं मीठ, जर तुम्ही कमी मीठ खात असाल तर त्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं आहे, कारण हे थोड्या म्हणजे मीठ जास्त असलं तर छान लागतात. आता बघा आपण ही जी शिजवलेली डाळ आहे त्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता हे जे आपण छोटे छोटे गोळे करून त्या तुकडे कट करून घेतलेले आहेत तर ते आता आपल्याला सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे देखील अगदी अलगद सोडायचे आहेत. जर तुम्ही हे जोरात टाकले यामध्ये तुकडे तर तेव्हा देखील तुमच्या हातावर शिंतोडे उडतील. आता हे सर्व टाकून झालेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता हे शिजल्यानंतर एकमेकांना तर चिपकतात, पण अशा पद्धतीने टाकल्यानंतर आधी हलवत जायचं आहे. शिजले शिजेपर्यंत ते चिपकत नाही, पूर्ण शिजल्यानंतर ते चिपकतात. आता याला दहा मिनिट आपल्याला उकडी आल्यानंतर असंच शिजू द्यायचं आहे लो फ्लेमवर. इथे मस्त उकडी आलेली आहे. तर आता आपण इथे याला गॅसची फ्लेम मी लो करणार आहे आणि त्यानंतर दहा मिनिट असंच शिजू द्यायचं आहे. आता आपण इथे हे बघा शिजून झालेलं आहे मस्तपैकी दालढोकली. तर याला गॅसची फ्लेम बंद करून झाकण ठेवून आपण असंच राहू द्यायचं आहे. आता यासाठी आपण तेल बनवणार आहोत, म्हणजे यामध्ये टाकून खायला. तर एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. ती व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये आपल्याला जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तो टाकायचा आहे, माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. यामध्ये मी जिरं टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं एक मिनिट आपण लो फ्लेमवर हे वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर लसूण मी यात टाकला आहे. थोडा हिंग देखील मी यामध्ये टाकून घेतलेला होता. आता हे लो फ्लेमवर एक मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे. बघा लसूण मस्तपैकी असा तांबूस रंगाचा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे आधी हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाल तिखट म्हणजे लाल मिरची टाकायची आहे. तर आता ती मी टाकून घेणार आहे. इथे दोन चमचे लाल मिरची मी टाकणार आहे. हे बघा, आणि ही मिरची टाकत असताना आपण गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करून द्यायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम चालू ठेवली तर तुमची ही मिरची जळेल आणि मग कडवट लागते मग ती. तर आता आपल्याला गॅसवरच ही कढई ठेवायची आहे आणि इथेच आपल्याला हे राहू द्यायचं आहे. त्यानंतर थोडं मीठ मी यात टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आपण दाल ढोकळीमध्ये हे टाकून खातो त्यावेळेला आपली चटणी आपल्याला अडणी लागत नाही. आता हे आपलं तेल तयार झालेलं आहे. आता आपण दालढोकली सर्व करणार आहोत. तर एका ताटामध्ये दालढोकली मी टाकून घेणार आहे. मस्त गरमागरम अशी खायची असते, खूप छान लागते. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद. तर हे बघा, हे तेल आता मी यावर टाकून घेतलेलं आहे. मस्त गरमागरम हे खायचं आहे, खूप छान लागते. तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर नक्कीच असं बनवून बघा आणि कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.